17 ऑक्टोबर. भगवंताच्या भक्तीचे रहस्य, अनन्यता. भक्तीचे रहस्य असे की ती करताना स्वतःचे विस्मरण होते व भगवंताचे सतत स्मरण राहते. भगवंता वाचून भक्ती होत नाही. भक्ती केली की चित्त निर्विषय होते हे सांगावेच लागत नाही. भक्तीचा विषय एक भगवंतच ठेवला की बाकी सर्वांचा विसर पडतो. मी नाही तू आहेस हे जाणणे हीच भक्ती होय. भगवंताची प्राप्ती हवी असल्यास त्याची भक्ती करावी. ज्याप्रमाणे सौभाग्यवती म्हटली की तिला नवरा असायचाच, त्याप्रमाणे भक्ती म्हटली की तेथे भगवंत असलाच पाहिजे. भगवंत हा भक्तीचा प्राण आहे. तालमीत जाणारा व तालमीत न जाणारा यांच्यामध्ये थोडा तरी फरक दिसायला पाहिजे. तालमीत जाणाऱ्याच्या शरीरावर थोडा तरी पीळ दिसायला हवा ना. तसेच जो भक्ती करतो त्याच्या वृत्तीमध्ये थोडा तरी फरक पडला पाहिजे. आपल्याला जर विद्या पाहिजे असेल तर आपण विद्वानांची संगत धरली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला भक्ती व आनंद पाहिजे असेल तर भगवंताची संगत धरली पाहिजे. सर्व सृष्टी रामरूप दिसणे हेच भक्तीचे फळ आहे. याकरिता अनन्यतेची अत्यंत जरुरी आहे. अनन्यतेतच भक्ती जन्म पावते. द्रौपदीची अनन्यता खरी. भगवंताशिवाय मला दुसरा कोणताच आधार नाही याची खात्री पटणे हेच अनन्यतेचे स्वरूप. आपली प्राप्ती करून घेणे असल्यास भक्ती हेच साधन आहे म्हणून स्वतः परमात्म्याने सांगितले आहे. जसे नामस्मरण विस्मरणाने करता येत नाही, त्याचप्रमाणे भक्ती अभिमानाने करता येत नाही. समजा एखाद्या माणसाचे लग्न झाले, तो काल ब्रह्मचारी होता आणि आज गृहस्थाश्रमी झाला, तरी त्याच्या जीवनातील इतर व्यवसाय चालूच राहतात. त्याचप्रमाणे आपण भगवंताचे झालो तरी आपले प्रपंचाचे सर्व व्यवहार पूर्ववत सुरळीत चालतात. जी जी गोष्ट घडेल ती ती आपण भगवंताला सांगावी. भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव ठेवण्यासाठी भगवंताला सांगून काम करावे. भक्तीने भगवंत साधतो व फलाशा आपोआप कमी होतात. म्हणून आपण उपासना किंवा भक्ती वाढवावी. मी देही आहे असे म्हणता म्हणता आपण या देहाचे झालो, त्याचप्रमाणे मी देवाचा आहे असे म्हणत गेल्याने आपण देवरूप होऊन जाऊ. पण हे होण्यासाठी सगुणोपासनेची जरुरी आहे.
रस्ता चालून गेल्याशिवाय जसे आपले घर गाठता येत नाही, त्याप्रमाणे सगुणोपासनेशिवाय आपल्याला उपाधिरहित होता येत नाही. राम करता आहे ही भावना म्हणजेच सगुणोपासना व हेच खऱ्या भक्तीचे स्वरूप आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नामा परते न मानावे हित, हेच आजवर सांगत आलो सत्य. अखंड रामनाम निज ध्यास चित्ती, तेथे काहीच न राहे भ्रांती. जय श्रीराम.